शिवतारेच्या एकंदर बैठकीमध्ये कोणीही शिवतारेंचं समर्थन केलेलं नाही. तिथले पाच दहा टक्के पोरं जर सोडली तर त्याला काय कोणी किंमत दिलेली नाही. आता तुकाराम महाराजांचा शिवतारेवर अभंग आहे, विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. ज्याप्रमाणे विंचवाच्या नांगीमध्ये विष असतं तसा विषारी प्रवृत्तीचा व्यक्ती म्हणजे विजय शिवतारे. शिवतारे ज्या पुरंदरच्या धर्तीचा इतिहास सांगतात ते शिवतारेंना सांगायचं आहे की तुमच्या भागातले मतदार हे मुरारबाजीच्या भूमिकेत आहेत आणि तुम्ही जे जन्माला आलात ते दिलेर खान म्हणून जन्माला आलात. त्यामुळे दिलेर खानाला कसं मातीत घालायचं, वेळ प्रसंग पडला तर आपलं बलिदान सुद्धा द्यायचं काम पडलं तरी मात्र स्वराज्य वाचवायचं, हा जर पुरंदरचा इतिहास असेल, जी पवित्र भूमी संत सोपानदेवाच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली आहे, जी छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मानं पुनीत झालेली आहे, त्या भूमीमध्ये असा विषारी विंचू जन्माला येणं ह्या त्या भूमीचं दुर्दैव आहे. मी नक्कीच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगतो, याला कोण्यातरी मोठ्या व्यक्तीचा वरदहस्त असल्याशिवाय हा बोलू शकत नाही. कदाचित ती व्यक्ती सत्तेतली असू शकते, कदाचित ती व्यक्ती सत्तेच्या बाहेरची पण असू शकते.